हॅलो, एका नवीन ब्लॉगमध्ये मी शुभांगी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. बरं, आता वाजतायत 5 आणि आज आहे बुधवार. आज मला जायला सांगितलं होतं पुन्हा RTOला आहोंनी, तरीही मी गेलेली नाही. तर तुम्हाला कळालंच कालच्या ब्लॉगमधून की पुन्हा एकदा माझ्या मागं ते RTOचं काम लागलेलं आहे. असं वाटतं ते RTOच्या तिथे कुठेतरी असं ना, गावाकडे बोलतात ना, म्हसोबा बिरोबा समथिंग काहीतरी, आणि तो लागला असेल आणि त्याला कोंबडं वगैरे, कोंबडी वगैरे, बोकड वगैरे किंवा काही उतारा वगैरे करावा लागतोय आणि त्यानंतर ते काम होणार आहे, असं मला फिलिंग यायला लागले की का होत नाही आहे ते काम. तर होईल आता. ती लेडी इन्स्पेक्टर होती, ती मला बोलली होती की तू आण फॉर्म, MBBS लिहिलेला स्टॅम्प आण, मी तुला लगेच अपलोड करून देते. पण आता मीच गेलेली नाही आहे. बघूया उद्या आणि परवा, 2 दिवस आहेत माझ्याकडे. बरं, आज मी काय बोलणार आहे तुमच्यासोबत, तर आता ना 5 वाजता आहेत. कविता म्हणजे माझ्याकडे येणारी माझी हाऊस हेल्पर जी आहे ती 3 दिवसापासून गायब आहे. तर मी आता आजची काही कामं सकाळी केलेली आहेत, काही आत्ता करायची आहेत, तर ती करत करत तुमच्याशी एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे. तो म्हणजे विषय की मी एक्झॅक्टली काम काय करते. तर बऱ्याच जणींना हे जाणून घ्यायचं होतं आणि मी सांगत नव्हते किंवा का सांगितलं नाही आहे, कारण माझ्या या कामाचा मला नाही वाटत की सगळ्याच गृहिणींना फायदा होऊ शकतो. freelancing म्हणजे मी असं वेगळं काही करत नाही आहे, मी hrconsultant आहे. आता ज्यांना माहिती आहे की काय काम असतं त्यांना ऑलरेडी हे कळालं असेल की याचा सगळ्याच जणींना काही उपयोग होऊ शकणारा नाही आहे. म्हणजे हे काम असं नाही आहे की सगळ्याच जणी करू शकतील. त्यासाठी काय काय डिग्री लागते किंवा माझं काय एज्युकेशन आहे, माझा काय जॉब एक्सपिरियन्स आहे आणि आत्ता मी हे का करते, त्याच्या पाठीमागं काय रिझन आहे, या साऱ्या गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्लॉगमधून एक्सप्लेन करणार आहे. बट हे असं बसून करण्यापेक्षा मी माझी सारी कामं करते आणि काम करत करत तुमच्याशी या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देते किंवा या सगळ्या विषयावरती डिटेलमध्ये बोलते. ते मला जास्त कन्व्हिनियंट वाटतं आणि तुम्हालाही एक म्हणजे नाही का, आपल्याला इतर लोक काम करताना बघून एक छानसं मोटिवेशन मिळतं. तशा मला काही माझ्या मैत्रिणी बोलतात की तुला काम करताना पाहून आम्हालाही काम करायचा उत्साह येतो आणि ते मलाही लागू होतं. मलाही इतर एखादी व्लॉगर अशी खूप ॲक्टिव्ह कामं करणारी किंवा अशी मोटिवेट करणारी वाटली ना, तर नक्कीच तिचं बघून मलाही काम करावं असं वाटतं. म्हणूनच आपण असं 1 to 1 बसून बोलण्यापेक्षा आपण आता कामाला मी सुरुवात करते आणि काम करत करत कामही दाखवते आणि सारं हे काही जे काही खूप दिवसापासून तुमच्याशी बोलायचं बाकी होतं तेही बोलते. चला मग, I hope तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय कराल आणि माहिती मिळेल तुम्हाला आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं यामध्ये मिळतील. चलो सुरुवात करूया. बरं, ते सांगायचं राहिलंच की मला काय काय करायचं आहे. सगळ्यात पहिलं तर भांडी मांडायची आहेत, भांडी धुवायची आहेत. फरशी तर काय मी आज पुसलेली नाही आहे, पण छान टकाटक स्वच्छ झाडून काढले 2 वेळा.
बाहेरचे कपडे आणून घड्या घालून कपाटात ठेवून द्यायचे आहेत, मशीनमधले कपडे सुकायला घालायचे आहेत, रात्रीचा स्वयंपाक करायचा आहे आणि वेळ मिळालाच तर एक किचनचं कॅबिनेटमधलं एक टँडम बॉक्स म्हणजे एक कप्पा मला क्लीनही करायचं आहे. बघूया काय काय होतंय काय काय नाही. चला.
माझं MSW झालेलं होतं आणि as a medical social worker म्हणून मी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये कामही केलेलं होतं. पण प्रितिशला नंतर गावावरून मी घेऊन आले, कारण मी त्याला गावी ठेवलं होतं वर्षभर आणि त्यानंतर मी ब्रेक घेतला. आफ्टर 6 इयर गॅपनंतर मी पुन्हा रेग्युलर MBAसाठी ॲडमिशन घेतलं. RJSPM college जे देहू रोडला आहे, देहू रोडला नाही सॉरी, देहू फाट्याला आहे, आळंदीच्या जवळ, तिथे मी MBA केलं. प्रितीश ज्युनियर KGला आणि मी MBAच्या फर्स्ट इयरला, म्हणजेच तो पहिलीला जाईस तोपर्यंत माझं MBA complete होणार होतं. आणि हा सगळा विचार करूनच मी ॲडमिशन घेतलं होतं, कारण MSWला हवा तसा जॉब भेटत नव्हता मला पिंपरी चिंचवड या एरियामध्ये. बरं, मी MBAला जेव्हा ॲडमिशन घेतलं तेव्हाच नेमका पुणे युनिव्हर्सिटीचा सिलेबस चेंज झाला. मी बाहेरूनही MBA करू शकले असते डिस्टन्स लर्निंगमधून, पण नाही, मला ना रेग्युलर MBAच करायचं होतं, कारण MSW करण्या अगोदर मला MBAच करण्याची इच्छा होती आणि ते माझं राहिलेलं अपुरं स्वप्न आहोंनी माझं पूर्ण केलं. त्यांनी मला सांगितलं, तू बिनधास्त रेग्युलर MBAसाठी ॲडमिशन घे, तू छान मार्क्सनी पास होशील. आणि अगदी तसंच झालं. प्रीती जेव्हा स्कूलमध्ये असायचा, म्हणजेच त्याचा हाफडे असायचं ना, पहिलीच्या अगोदर मुलांचा हाफडेच असतं, तर तो परत यायच्या आत मी सुरुवातीचे काही लेक्चर्स करून कॉलेजमधून घरी पुन्हा परत यायची. मी अगदी ना MBAचा युनिफॉर्म वगैरे घालून कॉलेजला जायची. पुन्हा एकदा माझं कॉलेज लाईफ जगले मी. आणि मला सांगायला खरंच तुम्हाला आनंद होईल इथे की मी MBAला डिस्टिंक्शनमध्ये आले. मी पहिली आले कॉलेजमध्ये आणि त्या कॉलेजमध्ये इतक्या मार्क्सनी, एवढ्या चांगल्या पर्सेंटेजनी पास होणारी मी पहिली स्टुडंट होते. माझ्या कॉलेजचे प्रिन्सिपल गमतीने प्रवीणला म्हणायचे सुद्धा की तुम्ही ज्योतिबा फुले आहात, तुम्ही तुमच्या बायकोला शिकवताय. आणि हो, माझ्या कॉलेजनी पुन्हा आमच्या दोघांचा सत्कारसुद्धा ठेवला होता, ज्या सत्काराला मी गेलेच नाही. आता मला रिग्रेट होतंय की खरंच मी जायला हवं होतं त्यावेळेला. हे सारं इथं सांगण्याचं कारण असं की ज्यांना कोणाला शिक्षण घेण्याची इच्छा असेल किंवा फक्त BSc झाले, MSc झाले, जॉब मिळत नसेल, तर त्यांच्यासाठी MBA हा एक ऑप्शन खरंच चांगला आहे आणि जॉब अपॉर्च्युनिटीजसुद्धा आहेत. बरं, MBAच्या सेकंड इयरला असतानाच जेव्हा एक आपल्या प्रोजेक्टसाठी एखाद्या कंपनीमध्ये जायचं असतं, त्यावेळेला ना मला आहोंनी त्यांच्या ओळखीने फोक्सवॅगनमध्ये 2 महिन्याची इंटर्नशिप मिळवून दिली होती. पण त्यानंतर मला कंपनीकडून पेड इंटर्नशिप मिळाली आणि मी वर्षभर तिथेच होते. म्हणजेच मी तिथेच HRचं प्रॉपर काम शिकले. MBA करून बाहेर पडल्यानंतर एका रिक्रुटमेंट कन्सल्टन्सीमध्ये मी ॲज अ रिक्रुटर म्हणून कामाला लागले होते. तेव्हा तर लिटरली प्रितीशचं एवढं हाल व्हायचं, तर तेव्हा फुल टाईम स्कूल चालू झालं होतं प्रितीशचं. प्रितीश पहिलीला गेला होता, तर दुपारी तो 3:30ला आला ना, माझ्याकडे जे कामाला एक हाऊस हेल्पर यायची ना, तर तिच्याकडे मी त्याला ठेवलं होतं. आणि लिटरली मला घरी आल्यानंतर सोसायटीतल्या माझ्या इतर मैत्रिणी, इतर बायका मला सांगायच्या की अगं प्रितीश ना जे बाहेर गाडे असतात ना, म्हणजे काय बोलतात त्याला, ज्याच्यावरती भाजी वगैरे विकली जाते असा गाडा, त्या गाड्यावर बसलेला असतो, कसल्या कसल्या मुलांमध्ये असतो तो, तू कुठे ठेवलं आहेस त्याला. तर अशा परिस्थितीमध्ये मला तो जॉब करावा लागला. मग ना प्रीतीचं खूपच हाल व्हायला लागलं म्हणून मी तो जॉब सोडला आणि थोड्याच दिवसात मला नंतर लगेच मग मॅन्युफॅक्चरिंग कंपनीमध्ये जॉब मिळाला. तर आता तुम्हाला समजलेच असेल की HR या प्रोफाईलमध्ये माझा जॉब आहे. HR journalist म्हणून मी त्या कंपनीमध्ये काम करत होते. आणि आता हे इथं सगळं सांगते कारण ज्यांना घर सांभाळून, मुलं बघून किंवा मुलांना कुठेही पाळणाघरामध्ये वगैरे न ठेवता जॉब करायची इच्छा असते, करिअरही करायची इच्छा असते आणि अर्धं मन घरातच असतं, मुलांमध्ये असतं, अशा बायकांना कोणत्या कोणत्या गोष्टींना फेस करावं लागतं बघा. कोणाचाही सपोर्ट नसतो आणि हेही तितकंच खरं आहे की आपण कोणाकडूनही सपोर्टची अपेक्षा नाही करू शकत. हा आपला संसार आहे, तो आपणच आपल्या पद्धतीनंच करायचा असतो. कोणालाही ब्लेम करायचं नसतं आणि कोणालाही धारेवर धरायचं नसतं की तुम्ही आम्हाला मदत केलीच पाहिजे म्हणून. तर मग मी काय केलं अशा वेळेला, माझी एक मैत्रीण आहे इंद्रायणी नगरमध्ये, ती ट्युशन्स घ्यायची. तर प्रितीश जाताना माझ्या एरियातील बसनी स्कूलला जायचा, म्हणजे ती बस वेगळी, आणि तिथून स्कूल सुटल्यानंतर तो तिच्या घरी जाणारी जी बस असायची म्हणजे मैत्रिणीच्या, त्या बसनी स्कूलच्या घरी जायचा तो तिच्या, कारण तिची मुलगी प्रितीशच्याच वर्गामध्ये होती आणि तिचं नाव हर्षा. तर त्यावेळेला हर्षाने खरंच मला खूप मदत केली, thanks Harsha. आणि हर्षामुळे प्रितीशचा बेस पक्का व्हायलासुद्धा खूप मदत झाली. म्हणजेच प्रितीश स्कूल करून डायरेक्ट तिच्याकडे जायचा जिचे ट्युशन्स होते. तर तिथे ॲज अ म्हणजे तुम्ही समजू शकता की ते पाळणाघरही होतं त्याचं आणि ट्युशन्सही होते त्यामध्ये. तर अशा पद्धतीनं मी प्रितीशला तिथे ठेवून पुन्हा 5:30 नंतर मी त्याला घ्यायला जायची, म्हणजे माझं ऑफिस झाल्यानंतर, आणि त्याला घेऊन त्याचं दप्तर तो हे सारं कसरत करत टू व्हीलरवर पावसात उन्हात अशा पद्धतीनं पुन्हा घरी यायचं. 3 वर्ष अशा पद्धतीनंच जॉब केला मी आणि त्यानंतर आला कोविड. आता कोविडनंतर मात्र माझ्या जॉबचं सगळं चित्र बदललं.
बरोबर 6 वाजता, एक्झॅक्ट 6. तर एक तासात ही इतकी सारी कामं झाली आहेत. आहोना आणायला जायचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं आहोना आणायला जायचं आहे. तर आता पटकन भाकरी करून घेणार आहे आणि भाजी कशाची करू, मेथीची भाजी, भाकरी, वरण आणि भात. चला डन, जास्त विचार नाही करायचा.
जेव्हा कोविड सुरू झाला त्यानंतर 2-3 महिने वर्क फ्रॉम होमच सुरू झालं होतं सगळ्यांचं, तर माझंही वर्क फ्रॉम होमच होतं. मग त्यानंतर मात्र आफ्टर कोविड स्कूल वगैरे चालू झाल्याच नाहीत लवकर. स्कूल तर घरूनच मुलं स्कूल करायची. मग मला प्रश्न मोठा पडला की आता प्रितीशला एकट्याला घरी कसं ठेवायचं आणि दोघांनीही कामावर निघून कसं जायचं. प्रितीश खूपच छोटा त्यावेळेला, तर मला बिलकुल इच्छा नव्हती पुन्हा एकदा सारं स्ट्रगल करण्याची, म्हणून मी प्रॉपर रिझाईन केलं होतं. रिझाईन केल्यानंतर ज्या कंपनीमध्ये मी ॲज अ HR generalist म्हणून मी काम करत होते, छोटी कंपनी आहे MNC, small sector, तर तिथल्या MDंनी आता इतका त्यांचा विश्वास होता माझ्यावरती, भरोसा होता की त्यांनी मला सांगितलं की तू रिझाईन नको करू, मी तुझं रिझाईन ॲक्सेप्ट नाही करणार, तू Work From Home कर, जी काही सगळी कामं तू इथं येऊन करायचीस ती सगळी कामं तू घरून कर, फक्त ॲडमिनची कामं मात्र मग मी करू शकणार नव्हते, फक्त HRची ओन्ली करत होते. आणि अशा केसमध्ये जी काही कंपनी रोलवरती असणाऱ्या एम्प्लॉईजना जो काही बेनिफिट्स असतो तो सगळा माझा म्हणजे मला मिळत नव्हता. तो मी ॲज अ कन्सल्टंट म्हणून काम करत होते आणि महिन्याचं बिल काढत होते TDS cut करून. तर अशा पद्धतीनं माझी वर्क फ्रॉम होमची जर्नी सुरू झाली होती. आणि खूप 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 आभार आहे त्या सरांचे आणि इव्हन स्वामींचे, देवाचे, की त्यांनी मला असे कंपनी, असे MD दिले होते की ज्यांनी माझ्यासाठी फक्त आणि फक्त एका एम्प्लॉईसाठी वर्क फ्रॉम होमची सुविधा दिली होती बरं का. आता दिली होती असं का म्हणते आहे, कारण त्या कंपनीमधून मी पुन्हा मागच्या वर्षी जॉब सोडला. आणि हो, मी फक्त 1-2 महिन्यासाठी जॉब सोडला आणि त्यानंतर पुन्हा कंपन्यांच्यासाठी कन्सल्टंट म्हणून काम करायला लागले. ओळखीने मला खूप साऱ्या कंपन्या मिळाल्या छोट्या छोट्या, की ज्यांचा PF, ESIC, PT, MLWF म्हणजेच ही जे काही स्टॅट्युटरी पेमेंट्स असतात ते भरणे, त्यांचे काही रजिस्ट्रेशन प्रोसेस असेल तर ती करून देणे. आणि छोट्या छोट्या या कंपन्यांचे लेबर असतात, मॅनपॉवर जास्ती नसतो आणि त्यांच्याकडे प्रॉपर HRही नसतो. मग अशा कंपन्यांसाठी त्यांची सॅलरी वगैरे कॅल्क्युलेट करून देणं. तर असा माझा जॉब आहे. मी ॲज अ कन्सल्टंट म्हणून काम करते आहे. तर म्हणूनच मी इतकं काही डीपमध्ये कधी कोणाला सांगितलं नाही की मी एक्झॅक्टली करते काय. कारण मला सांगा, फ्रीलान्सर म्हणून तुम्हाला काम करायचं असेल तर तुम्ही ही कामं कशी काय करू शकता किंवा कशी घेऊ शकता. त्याच्यासाठी तुम्हाला या कामाचा एक्सपिरियन्स पाहिजे, तुमच्याकडे डिग्री पाहिजे आणि जर का असेल तर तुम्ही ही कामं करूच शकता. तर मी ऑलरेडी कामामध्ये या HRच्या आहे आणि त्यामुळे मला ओळखीनं काही कंपन्याही मिळाल्या लगेच. मागच्या वर्षी जेव्हा तुम्ही माझे व्लॉग पाहायचात की मी सतत बाहेर दिसायची तुम्हाला मैत्रिणींसोबत, तर त्या पिरियडमध्ये मी 2 महिने हा माझा जुना जॉब होता तो मी सोडलेला होता आणि त्यानंतर लगेचच पुन्हा मी या कामामध्ये जॉईन झाले आहे. तर कसं असतं, मुलांवरती संस्कार आणि तुम्ही जे काही आता पाहताय प्रितिशमध्ये त्याच्या पाठीमागं आईचं सॅक्रिफाईस हे असतंच. आणि या सगळ्या ज्या काही व्हिडिओ बघणाऱ्या आया आहेत त्यांना नक्कीच हे रिलेट होईल, कळेल की एक्झॅक्टली मला काय म्हणायचं आहे. मला ना प्रितिश ही माझी पहिली प्रायोरिटी होती, त्याला मला वेळ द्यायचा होता आणि म्हणूनच मी माझं करिअर थोडंसं कॉम्प्रोमाइज केलेलं आहे, सॅक्रिफाईस केलेलं आहे. मी फुल ॲज अ HR म्हणून फुल टाईम जॉब नाही करत आहे आणि तसा बेनिफिटही मग मला नाही मिळत आहे. या कामामध्ये जो मला पगार मिळतो तो आणि जर का मी एखाद्या कंपनीमध्ये जाऊन प्रॉपर HR म्हणून काम करत असते तर तो पगार, यामध्ये तसा बराच डिफरन्स आहे.
ठरवलंच तर मीही आहोंच्यासारखी चाकणच्या एखाद्या मॅन्युफॅक्चरिंग कंपनीमध्ये जॉईन होऊ शकले असते, जिथे दिवसाचे 12-12 तास द्यावे लागतात. सकाळी 7:30ला घर सोडलं तर रात्री 7:30-8 होतात घरी यायला. तर मला सांगा, अशा कंडिशनमध्ये म्हणजेच मी जर का आहोंच्यासारखा जॉब करायचा म्हटलंच तर तिची किती हालत झाली असती. आणि मला ते नव्हतं हे सारं होऊ द्यायचं, कारण मला त्याच्यावरती प्रॉपर संस्कार करणं जास्त महत्त्वाचं वाटत होतं. आणि हे बघा, एखादा पॅरेंट जरी सोबत असलं ना मुलांच्या, तरीसुद्धा खूप फरक पडतो. आणि तो फरक मला आता जाणवतोय की मुलगा स्कूलमधून आल्यानंतर त्याच्यासोबतचं जे काही डिस्कशन आहे, बोलणं आहे, त्याला ज्या काही गोष्टी शेअर करायच्या असतात त्याच्यासाठी मी तिथं अवेलेबल असणं जास्त गरजेचं होतं. भाऊ बहीण नसताना मुलांनी एकटं राहायचं, त्यांनी कोणाशी बोलायचं, त्यांनी त्यांचं मन मोकळं कुठे करायचं. आणि असं म्हटलं जातं ना की सिंगल चाइल्ड बिघडूही शकतात, तर ते मला बिलकुल होऊ द्यायचं नव्हतं. एकतर आपण सेकंड चान्स नाही घेतला, मग जो आपला हा एकुलता एक मुलगा आहे त्याला अगदी योग्यरित्या वाढवणं ही जास्त प्रायोरिटी होती माझी. आणि तशीही आता खूप साऱ्या व्लॉगमधून तुम्हाला समजलंच असेल की फॅमिली ही माझी पहिली प्रायोरिटी आहे. आणि म्हणूनच मी मैत्रिणीचा ग्रुप वगैरे सारं सारं काही सोडून दिलं जेव्हा प्रितीश 10thमध्ये गेला. कारण पॅरेंट्स जसे वागतात, बोलतात हे सारं मुलं ऑब्झर्व करत असतात. आपणच जर का सिन्सिअर राहिलो नाही त्यांच्या या सगळ्या अभ्यासाबाबतीत, त्यांच्या वाढीबाबतीत जर का आपणच सिरियसली नसेल तर मुलं तर कशी राहणार ना. म्हणूनच मी काही डिसिजन अगदी जाणीवपूर्वक घेतलेले होते आणि त्याच्यासोबत राहणं पसंत केलं होतं. कसं असतं, आपण जेव्हा मोकळेपणाने त्यांच्याशी बोलतो, आपल्या प्रत्येक विचारामध्ये किंवा डिसिजनमध्ये, घरातल्या छोट्या छोट्या डिसिजनमध्ये एखादी नवीन गोष्ट घ्यायची आहे विकत, कोणताही एखादा फायनान्शियल निर्णय घ्यायचा आहे, तर हे सारं आम्ही त्याच्याशी डिस्कस करतो. एक वेळ आहो करणार नाहीत, पण मी मात्र आवर्जून प्रीतीशी डिस्कस करते. डिस्कस काय, हल्ली तर मी त्याचे सजेशन्स, त्याचे सल्ले म्हणू शकता तुम्ही, मी घेत असते. प्रत्येक गोष्ट मी त्याला विचारत असते आणि मला मॅटर करतात त्याचे सजेशन्स. तर हे असं आहे, हा आहे माझा जॉब, हे मी करते काम घरी राहून. तर Work From Home वेगळं काही नाही आहे. ॲज अ कन्सल्टंट म्हणून मी अशा पद्धतीची कामं करते. तर चला, I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबही नक्की करा. बाय.